Erandol कधीकाळी पाच पांडवांच्या निवासानं पवित्र पावलेलं, अंजनी नदीच्या काठावर वसलेलं एक चक्रनगरी अर्थात सध्याचे एरंडोल. इतिहासाची साक्ष देणारे हे ठिकाण, अभिमान वाटावं असं हे ठिकाण, इतिहासात महापवित्र म्हणून ख्याती असणारे हे ठिकाण. पण आज पवित्र एरंडोल भूमीचे पावित्र्य राखले गेले आहे का? नाही. एरंडोलचे पावित्र्य नष्ट करण्याचे पाप या सत्ताधाऱ्यांनी केले आहे. गावात रस्ते नाहीत, प्यायला पुरेसं पाणी नाही, शिक्षणाची उत्तम सोय नाही, युवकांना रोजगार नाही, युवा उद्योजक घडवण्यासाठी भक्कम नियोजन नाही, महिलांसाठी सुरक्षितता नाही, युवतींना कसलेच पाठबळ नाही. हे सर्व चित्र असं आहे तर मग सत्ताधाऱ्यांनी नेमकं केलं तरी काय? आलटून पालटून सत्ता भोगली, स्वतःची घरं भरली, त्यात सर्वसामान्यांची मात्र वाट लावली. गरीब जनतेच्या आयुष्याची वाताहात करणाऱ्यांनो कुठे फेडाल हे पाप? मतदारांनो विचार करा. पांडवांनाही एकेकाळी आकर्षित करणारं आपलं एरंडोल आज त्याची काय दुरावस्था आहे. याला जबाबदार आहेत फक्त आणि फक्त हे मगरूर सत्ताधारी. सत्तेसाठी हापापलेले, सत्तेसाठी नंगा नाच करणारे, खुर्चीसाठी वाटेल ते करणारे, स्वतःची घरे भरण्यासाठी तुम्हा आम्हाला वेठीस धरणारे, टक्केवारी खाऊन भागाला भकास करणारे, खोट्या आश्वासनाची खैरात करणारे हे आलटी पलटी सत्ताधारी. नागरिकांनो, यांच्यापासून सावध राहूया, आपलं एरंडोल वाचवूया.